हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. संक्रांत जवळ येत आहे, तर आपण तिळाचे लाडू बनवणार आहोत खूप सोप्या पद्धतीने आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडीने खातील, कडक न होणारे, चवीला असे अप्रतिम. बघू शकता हातानेच आपण फोडून फोडते तरी व्यवस्थित फुटून राहिलेत. खायला पण तसेच ओठाने चावू शकतो असे आपण तिळाचे लाडू बनवणार आहोत. आणि रेसिपी खूप सोपी आहे, सहज तयार होतात, झटपट तयार होतात. बघू शकता किती छान तयार झालेले आहेत. या पद्धतीने आपण लाडू तयार करून घेणार आहोत. चला तर मग आपण साहित्य बघूया. तर साहित्य आपण अर्धा किलो तीळ घेतली, अर्धा किलो गूळ घेतला, शंभर ग्रॅम आपण आहे ना छान शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि साल काढून घेतलेली आहे आणि एकच चमचा आपल्याला तूप लागणार आहे. आपण एक पॅन घेतला आहे, गॅस चालू करून घेतला, पॅन घेतला, त्याच्यात आपण तीळ टाकून घेतलेली आहे. तीळ छान भाजू द्यायची आहे कमी गॅसवरतीच. इकडे आबडधोबड शेंगदाणे ना वाटून कुटून घेणार आहोत या पद्धतीने. आणि छान असा आवाज येत आला की तीळ आपली छान अशी भाजलेली आहे. जास्त लालसर करायची नाही, नाहीतर लाडू खूप कडवट लागतात. जेव्हा तिळीचा आवाज आला की समजायचं आपली तीळ भाजलेली आहे, तडतड असा आवाज येतो. आता छान एक पॅन घ्यायचा आहे, त्याच्यात एक चमचा तूप टाकून घ्यायचा. अर्धा किलो कि अर्धा के जी आपण गूळ घेतलेला आहे अर्धा किलो तिळीसाठी. व्यवस्थित मिक्स करायचं आहे त्याच्यात आणि अर्धा कप पाणी घेणार आहोत. चहा पिण्याचा अर्धा कप पाणी आपल्याला गूळ वितळून घेण्यासाठी ते पाणी लागणार आहे. आता गूळ छान वितळून झालेला आहे या पद्धतीने बघू शकता, छान असं वितळून झालेला आहे. खूप झटपट तयार होतो. बघू शकता आता आपला गुळाचा कलर जो आहे ना, पाकाचा कलर चेंज होते. आता आपण दोन तीन वेळेस असं चेक करत राहायचं आहे की झाला की नाही झाला. अर्धाच पाक आपला झालेला आहे, बघू शकता गोळी अजून तयार होत नाही आहे या पद्धतीने. बघू शकता आता नॉर्म नॉर्मल अशी गोळी तयार झालेली आहे आणि कलरही चेंज झालेला आहे. तर आपण आता आहे ना छान असं हे टाकून तीळ टाकून घेणार आहोत. जे शेंगदाणे कुटून घेतलेले होते ते टाकून घेणार आहोत आणि दोन मिनटं आपण गॅसवरती व्यवस्थित पाक चाळ पाकात तीळ चाळून चाळून घेणार आहोत या पद्धतीने. बघू शकता पाक घेताना तुम्ही गोळी गोळी अल्सर अशी गोळी तयार झाली की समजायचं पाक तयार झाला. ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. आणि कलरही चेंज होतो जेव्हा पाक तयार झाला का. बघू शकता आपलं प्रमाण एकदम छान तयार झालेलं आहे, व्यवस्थित तयार झालेले आहे. आता आपण थंड पाच मिनटं थंड करून घेणार आहोत तिळी, कारण आपला पाक जास्त कडक झालेला नाही, त्याच्यामुळे आपण पाच मिनटं आपण थंड करून घेतलेला आहे. पाच मिनिटानंतर आपण छान असे लाडू तयार करून घेत आहोत. बघू शकता आणि हाताला तूप लावून घ्यायचे. तूप लावल्यानंतरच आपण लाडू तयार करून घेणार आहोत. बघू शकता किती छान असे लाडू तयार झालेले आहेत आपले. बघा किती छान असे लाडू तयार झालेले आहेत. व्यवस्थित या पद्धतीने दोन्ही हातांना तूप लावायचे आणि हात भाजत नाही त्याच्यामुळे, किंवा पाणीही लावू शकतात. आणि Swati's Corner Marathi या यूट्यूब चॅनलवरच्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट आणि जाता जाता सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि फुल वॉच व्हिडिओ करा, खूप मेहनतीने व्हिडिओ बनवलेले असतात. बघू शकता अर्धा किलोचं प्रमाण आहे, न चुकता तुम्ही बनवू शकतात. Thank you. Full watch video.